रबाळे पोलीस ठाण्याच्या हद्दीत पोलीस संरक्षणात मोठ्या प्रमाणावर सुरू आहेत चोरीच्या घटना. वरिष्ठ पोलीस निरीक्षक वाघमारे यांच्यावर गंभीर आरोप. नवी मुंबई पोलीस आयुक्तालय कार्यक्षेत्रातील रबाळे पोलीस ठाण्याच्या हद्दीत वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील वाघमारे यांच्या मदत, प्रोत्साहन, मार्गदर्शन आणि संरक्षणात मोठ्या प्रमाणावर अवैध चोरीच्या आणि मालमत्ता अपहरणाच्या घटना घडत असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. पोलीस रेकॉर्डमध्ये आधीच गुन्हेगार म्हणून नोंद असलेले बक्कल खान, इम्तियाज मोहम्मद ख्वाजा खान, त्याचा जावई सरफराज, खुशनुद्द बाबा पाकिस्तानी, हजरत गनी खबरी आणि त्यांचे साथीदार दररोज संध्याकाळी 7 वाजल्यापासून ते सकाळी 8 वाजेपर्यंत चोरी करत असल्याचे निष्पन्न झाले आहे. चोरीची कार्यपद्धती. या टोळीची कार्यपद्धती अत्यंत नियोजनबद्ध असून मोठे ट्रेलर, कंटेनर आणि लॉरीचे ड्रायव्हर्स यांच्याशी आर्थिक व्यवहार करून गाड्या रस्त्यावर उभ्या केल्या जातात. नंतर अंधाराचा फायदा घेत त्यामधील किंमती स्टीलचे माल चोरून नेले जात आहे. मुख्य ठिकाणे: ड्राय कॅम इंडिया PVT limited, Mahape MIDC TTC industrial area येथे रोडच्या कडेला ट्रेलर्स उभे करून उघड्यावरच चोरीचे काम सुरू असते. अडियरो PVT limited, plot नं. 504, महापे MIDC TTC क्षेत्र, खाडीच्या जवळील एका निळ्या टिनाच्या गेटमधील गोडाऊनमध्ये चोरलेला माल साठवून त्याचा व्यवहार केला जातो. नागरिकांचा मागणी: या प्रकरणाची निष्पक्ष चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करावी, तसेच या गुन्ह्यांमध्ये पोलीस अधिकाऱ्यांच्या सहभागाची सखोल चौकशी करण्यात यावी, अशी मागणी स्थानिक नागरिकांकडून होत आहे.
दक्ष टाइम चॅनलची बातमी आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.